तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत भेंडी या पिकावरील माव आणि तुडतुड्या या कीटकनाशकाबद्दल आणि त्याच्यावर कोणतं असं जबरदस्त कॉम्बिनेशन आहे मित्रांनो, ज्याचा वापर करून आपण भेंडी या पिकावरील मावा, तुडतुडा, पांढरी माशी हे काय आमचं नष्ट करू शकतो. तर चला मित्रांनो, जास्त टाइमपास करू नये आणि बघूया कॉम्बिनेशन ज्याचा वापर करून आपण मावा आणि थ्रिप्सवर बऱ्यापैकी कंट्रोल मिळवू शकतो मित्रांनो या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. तर तुम्हाला सुरुवातीला दाखवतो मी मावानं कशा प्रकारे आपल्या झाडावर अटॅक केलेला आहे.
इथं बघू शकता मित्रांनो, मावा कशा प्रकारे माव्यानं अटॅक केलेला आहे झाडावर आणि किती मोठ्या संख्येमध्ये इथं मावाचा अटॅक झालेला आहे मित्रांनो. संपूर्ण नाही, नॉर्मलमध्ये आहे, माइल्ड अटॅक आहे मित्रांनो आणि काही मोजक्याच झाडावर आहे, कारण आपण वारंवार स्प्रे घेतल्यामुळं एवढ्या अटॅक चालते मित्रांनो, याच्यात एवढं काही आपलं नुकसान नाही होणार. आता याच्यावरच आपण स्प्रे घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला याच्यापासून जे अन्य झाडं आहेत त्यांना संरक्षण चांगल्या प्रकारे भेटू शकते मित्रांनो, मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढऱ्या माशीपासून.
का मित्रांनो, माव ही कशा प्रकारे झाडावर अटॅक करते आणि ते एक प्रकारचं लाळ सोडते, म्हणजे चिकट पदार्थ सोडते मित्रांनो. त्याच्यापासून नंतर बुरशीजन्य रोग होण्याचा पण खूप मोठा प्रादुर्भाव असते. इथं आपण मावा आणि थ्रिप्ससाठी, तुडतुड्यासाठी पा जे रेग्युलर औषध आहे ते वापरणार नाही मित्रांनो. एक नवीन कॉम्बिनेशन घेतलेलं आहे आणि त्यासोबत एक नॉर्मल बुरशीनाशक घेतलेलं आहे, कारण वातावरण एकदम क्लिअर आहे. बुरशीजन्य रोगाचा कोणताही प्रादुर्भाव सध्या तरी आपल्या पिकावर होणार नाही, त्यामुळे आपण इथं साधं बुरशीनाशक घेतले तरी चालते मित्रांनो, कंपल्सरी आहे. ही माझी बुरशीनाशकाचा पहिला स्प्रे आहे आतापर्यंत या भेंडी या पिकावर. तर चला तुम्हाला दाखवतो कॉम्बिनेशन कशा प्रकारे घेतलेलं आहे मित्रांनो मी भेंडी या पिकासाठी.
तर इथं आपण एक्सोजन घेतलेलं आहे मित्रांनो, बघू शकता, व्हेरी पॉवरफुल फॉर थ्रिप्स. थ्रिप्सच नाही, अन्य रस असणाऱ्या किडीवर पण खूप चांगल्या प्रकारे काम करते मित्रांनो. इथं बघू शकता, तुम्हाला दिसत असेल, suitable for all crops, cotton, chilli and all vegetable and fruit crops. खूप चांगलं आहे मित्रांनो हे, थ्रिप्ससाठी खूप चांगलं आहे, तुमच्या माव्यासाठी खूप चांगलं आहे, तुडतुड्यासाठी पण खूप चांगलं आहे आणि पांढरी माशी पण खूप चांगल्या प्रमाणे कंट्रोल होते याच्यावर मित्रांनो. त्याचबरोबर आपण इथं प्रोपेक्स सुपर घेतलेला आहे मित्रांनो, याच्यात याचा पण खूप मोठा रोल असणार आहे. आळी पण खूप चांगल्या प्रकारे इथं कंट्रोल होणार आहे मित्रांनो. आपल्याला जी पानं कुरतडणारी आळी आहे त्याच्यापासून आपल्याला इथं चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटणार आहे मित्रांनो. तर याचा आपण प्रतिपंप दहा एम एल असा वापर करणार आहोत मित्रांनो.
त्याचबरोबर कुठे गेलं रे बाबा, हा इथं इसाबियन आहे मित्रांनो. बायोस्टिम्युलंट आणि फुलांची संख्या जास्त वाढण्यासाठी आपण इथे इसा पण घेतलेला आहे मित्रांनो. याचा प्रतिपंप पन्नास एम एल असा वापर करू. अँटीट्रेसचं पण खूप चांगल्या प्रकारे हे काम करणार आहे मित्रांनो इसाबियन. याच्यासोबतच आपण इथं घेतलेलं आहे एक माझ्या कुठे गेलं रे बाबा, हा इथं घेतलेला आहे मी बुरशीनाशक घेतलेलं आहे मित्रांनो. आदामा कंपनीचे शामी टेबुकोनाझोल प्लस कॅप्टन याचा प्रतिपंप असा चाळीस एम एल आपण इथं वापर करू शकतो मित्रांनो. स्वस्तातलं बुरशीनाशक असल्यामुळं मी इथं घेतलं, कारण बुरशीनाशक इथं कंपल्सरी इथं आपण काही नाही, ऑप्शनल म्हणून घेतलं आहे मित्रांनो. एक माराव का म्हणून माराव अशासाठी हे कॉम्बिनेशन इथं आपण घेतलेलं आहे.
तर हे कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो मला अवश्य कळवा. आणि या कॉम्बिनेशननं थ्रिप्स, मावा जेवढी काही रस शोषणारे किडे आहेत मित्रांनो आणि सोबत आळी जरी असेल तर त्यावर शंभर टक्के बंदोबस्त बिलकुल होणार आहे मित्रांनो. त्याचा रिझल्ट तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कशा प्रकारे आपल्याला या कॉम्बिनेशनचा रिझल्ट भेटलेला आहे.